आप ये बनाते नहीं, हम यातायात विभाग, हम यातायात विभाग और आर टी ओ।
आपण जानेवारी दोन हजार चोवीसपासून ते एप्रिलच्या एंडमध्ये आपण अकरा हजार पाचशेच्या जवळपास कारवाया केल्या होत्या आणि त्या ठिकाणी जवळपास साठ लाखचा दंड आपण वाहन चालकावर केला होता. एकट्या मे महिन्यामध्ये आपण जवळपास पाच हजार वाहन चालकावर कारवाई केलेली आहे आणि अशा प्रकारे जानेवारी ते आजपर्यंत जवळपास सोळा हजार पाचशे वाहन चालकावर आपण कारवाई केली आहे आणि याच्यातून जवळपास त्र्याऐंशी लाखाचा आपण दंड वाहन चालकावर केलेला आहे. त्यापैकी आपण सदतीस लाख दंड आजपर्यंत वसूल केलेला आहे आणि छेचाळीस लाख अजून अनपेड केसेस आहेत.
नागरिकांना काय आवाहन करणार सर?
बेशिस्त वाहन चालकांना आपण कोणतं आव्हान?
आपण वाहन चालकांना हेच आवाहन करू इच्छितो की वाहतुकीचे नियम पाळा, आपला जीव सांभाळा आणि आपल्या आणि दुसऱ्यांच्या पण जीवाची काळजी घ्या. वाह तुम्ही समजा वाहतुकीचे नियम मोडले तर हे तुमच्यासाठी आणि समोरच्या दुसऱ्या वाहन चालकासाठी पण हे घातक आहे. त्यामुळे वाहतुकीचे नियम पाळा आणि अपघात टाळा.